आपण आलो आहोत आता अशोक काका ज्वेलर्स एक ग्रॅम गोल्डच्या उंटवाडी रोड, नाशिक येथील शाखेमध्ये. या ठिकाणी मी आपणास ज्वेलरी दाखवत आहे. आमच्याकडे या उंटवाडी रोड शाखेमध्ये टेम्पल मंगळसूत्र, टेम्पलमधील ज्वेलरी, गोल्डन मंगळसूत्र, अतिशय सुंदर आणि सुबक असे सोन्यासारखे दिसणारे सर्व हे दागिने, मंगळसूत्राच्या शेकडो डिझाईन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी रजवाडी मंगळसूत्र, टेम्पल मंगळसूत्र, गोल्डन मंगळसूत्र, त्याचप्रमाणे शॉर्ट मंगळसूत्र, जेंट्स चेन, लेडीज चेन शेकडो डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. चोकर सेट, मोती चिंचपेटी, मोतीहार, शॉर्ट हार, लॉंग हार, विविध प्रकारचे हे कॉम्बो सेट्स, सर्व प्रकारची South Indian jewellery, Maharashtrian jewellery आपल्याला सर्व फिनिशमध्ये, matte finish, golden finish, temple finish सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. कानातले विविध प्रकारचे इयरिंग्स, डायमंड इयरिंग्स, डायमंड झुमकी, त्याचप्रमाणे क्रिस्टल दागिने, अमेरिकन डायमंड मधील इयरिंग्स, टॉप्स, विविध प्रकारचे CZ ज्वेलरीमधील आयटम्स, सिंपल नाजूक असे झुमक्यांचे जोड, अतिशय हुबेहूब सोन्यासारखेच दिसणारे सर्व दागिने. रजवाडी सेट्समध्ये नेकलेस सेट्स, शॉर्ट हार, लॉंग हार, सर्व प्रकारची अतिशय अँटिक आणि सुबक अशी ज्वेलरी. CZ ज्वेलरीमधील शॉर्ट हार, लॉंग हार, नेकलेस सेट्स अतिशय उत्तम अशा डिझाईन्समध्ये real American diamond stone setting केलेले सर्व ही ज्वेलरी. जेंट्सची गोल्डमॅनसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या चेन्स, ब्रेसलेट, अंगठ्या अशा सर्व प्रकारामध्ये निरनिराळ्या ऑफर्समध्ये उपलब्ध आहेत. रजवाडीमध्ये पूर्ण सेट्स, नेकलेस सेट्स, हार सेट्स, मोत्यामध्ये जपान मोत्याचे दागिने, चिंचपेटी, तन्मणी सेट्स, त्याचप्रमाणे सिंथेटिक रेझिन मटेरियलमधील देवी देवतांच्या मूर्ती, गजांत लक्ष्मी, सर्व प्रकारची ही दागिने. टेम्पलमध्ये अतिशय अँटिक अशी ज्वेलरी आणि त्याचे सेट्स उपलब्ध आहेत.
बांगड्यांमध्ये, बँगल्समध्ये शेकडो प्रकारच्या डिझाईन्स या ठिकाणी या आमच्या दालनामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. नाशिकमधील सर्वात मोठं भव्य दिव्य असं दालन या ठिकाणी साकारलेलं आहे. आपण एक वेळ या दालनाला अवश्य भेट द्या. सिटी सेंटर मॉलच्या पाठीमागे, Dattamandir चौक, कांकरिया ज्वेलर्स शेजारी, लेन्स कार्ट शेजारी अतिशय भव्य अशा या दालनामध्ये सर्व प्रकार.